गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. जयतम देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्री नमस्तुते. नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण ताडवाडी येथे आहोत. रामचंद्र काशीनाथ भोईर यांचं कुटुंब प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गणेशाच्या आराधनेमध्ये मग्न आहे आणि त्यांनी यावर्षी साकारली आहे ती कोल्हापूरची आई महालक्ष्मी, आई अंबाबाई माता. आपण पाहू शकता की अत्यंत मनोहर रूप आहे आईचं. कोल्हापूरबद्दल एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोल्हापूर नगरी मध्ये हे जे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे ते श्रीयंत्रावरती स्थापन करण्यात आलेलं आहे आणि असं मंदिर भारतामध्ये पहिलं का दुसरं अशी दोनच मंदिरं आहेत. त्यात एक कोल्हापूरचं मंदिर आहे, बलुचिस्तानामध्ये हिंगलाज मातेचं मंदिर आहे, ते श्रीयंत्रावरती आधारित आहे. आज बलुचिस्तान कुठे असेल तर ते पाकिस्तानमध्ये आहे आणि बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचा तिथे लढा सुरू आहे. आपण जी हिंगलाज माता म्हणतो, हिंगलाज हिंगलाई देवी तू हिंगलाई देवी तू उभी आहे वेसावे गावाला, तिचं खरं स्थान आहे ते बलुचिस्तानमध्ये. बलुचिस्तानच्या ज्या प्रासंगिक लढ्यामध्ये आता त्याचं जे नेतृत्व करतायत ज्या नायला बलूच आहेत त्यांच्या मातोश्री त्या मराठी आहेत आणि ती बलुचिस्तानची हिंगलाज माता आपल्या महाराष्ट्रातील मराठ्यांची कुलदेवता आहे. ते एकावन्न शक्तिपीठापैकी ते एक शक्तिपीठ आहे. आपण कोल्हापूरची ही जी महालक्ष्मी येथे साकारण्यात आलेली आहे गणरायाच्या पाठी आशीर्वाद स्वरूपात, ती कशी साकारण्यात आली आणि त्याचं संकल्पना नेमकी काय आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. मोरया बाप्पा. देवीची जी संकल्पना आहे तुम्ही साकारली ती साधारणतः कशा पद्धतीची आहे?
नमस्कार, माझं नाव Siddharth Sachin Bhoir. आम्ही यावर्षी कोल्हापूरची आई महालक्ष्मीचा डेकोरेशन केलेलं आहे.
नमस्कार, मी साक्षी सचिन भोईर. आमच्या इथे महाल कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी साकारलेली आहे गणपतीनिमित्त. आम्ही सगळे माळ्यावरच्या लोकांनी बनवली आहे. आम्ही दोन साड्या वापरल्यात. हिरवा रंग आहे तो निसर्गाचा प्रतीक म्हणून आणि गुलाबी रंग आहे तो स्त्रीत्वाचा.
अशी आम्ही ही महा कोल्हापूरची महालक्ष्मी बनवलेली आहे. आणि दागिने आमच्याकडे म्हणजे आमच्या घरात जे होत होते विकत आणले आम्ही, ते आम्ही घातले. म्हणजे सर्वांनी मदत केली आम्हाला, देवीला आम्ही अर्पण केले. सर्वांनी मदत करून आमची ही कोल्हापूरची महालक्ष्मी तयार झाली.
प्रत्येक स्त्रीमध्ये महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती स्वरूपिणी जगदंबेचा अंश असतो आणि तो अंश विविध पद्धतीने साकारला जातो. महालक्ष्मी मातेचा जयघोष आहे की आई राजा उदो उदो, आणि त्या आईचा, त्या राजाचा उदो उदो करताना आपण देवीसमोर नतमस्तक होतो. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं जे स्थान आहे ते त्यांनी बालस्वरूपामध्ये देवीच्या अग्रस्थानी घेतलेलं आहे. बालस्वरूपात गणपती आहे, ती महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती स्वरूपिणी जगदंबा म्हणजेच पार्वती, गणरायाची मातोश्री, त्याच्या सोबतच ही येथे साकारण्यात आलेली आहे. गणेशाच्या मूर्तीकडे पाहून डोळ्यांचं पारणं फिटतं आणि चेहऱ्यावरती आपल्याही प्रसन्नता येते आणि आनंदही होतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आई राजा उदो उदो. ओम महालक्ष्मीश्च विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहीच पार्वती. मंगलमूर्ती मोरया.